Dhananjay munde पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेणार या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर राज्यामध्ये अशा प्रकारचं एक सूर आहे की चार पाच मंत्री बदलले जाणार. मीडियावर अशा प्रकारच्या बातम्या आपल्या सारख्या कानी पडत आहेत. प्रिंट मीडियामध्ये आपण ते वाचत असतो आणि या मंत्र्यानं असं केलं म्हणून त्याची गच्छंती होणार, त्या मंत्र्यानं तसं केलं म्हणून त्याची गच्छंती होणार, अशा प्रकारच्या बातम्या या ठिकाणी येत आहेत. तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी यांना घेतलं जाणार असाही सूर या ठिकाणी आहे. कुणाला घ्यायचं कुणाला काढायचं हा सर्वस्वी निर्णय हा बहुमत पक्ष असलेल्या सरकारचा आहे आणि हे पुरोगामी राज्य आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या राज्यामध्ये राज्यातील मंत्रिमंडळामध्ये सर्व जाती धर्मांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तो केलाही पाहिजे. त्यामध्ये या ठिकाणी दलित समाजाला प्रतिनिधित्व दिलं जातं, आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व दिलं जातं, अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलं जातं, ओबीसी प्रवर्गाला प्रतिनिधित्व दिलं जातं आणि इतरांनाही प्रतिनिधित्व त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला जातो किंवा अशा प्रकारच्या मंत्रिमंडळाची बांधणी या ठिकाणी केली जाते. आज घडीला राज्य मंत्रिमंडळात जवळपास सोळा ओबीसी मंत्री या ठिकाणी आहेत, ओबीसी समूहातील प्र प्रवर्गातील मंत्री या ठिकाणी आहेत. आणि आता या ठिकाणी ही जी चर्चा सुरू आहे तर या चर्चेवरून या ठिकाणी असा सार किंवा अशी एक एक मोठ्या प्रमाणावर चर्चा होताना दिसून येते की धनंजय मुंडे यांचं पुनरागमन होणार. प्रश्न असा निर्माण होतो की त्यांनी राजीनामा का दिला, प्रश्न इथून निर्माण होतो. तर त्यांनी राजीनामा हा कृषी साहित्य खरेदी घोटाळा यावरून दिलेला नाही, तर beed जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण आणि निर्घृण पद्धतीनं खून करण्यात आला आणि या खुनातील काही आरोपींशी त्यांचा जवळचा संबंध आहे आणि म्हणून त्यांच्यावर आरोपाच्या फैरी त्या ठिकाणी झडू लागल्या. आणि त्या काळात त्या ठिकाणी त्यांनी त्या आरोपीचं समर्थन केलं. त्यातला तो आरोपी आहे walmik karad नावाचा, जो Santosh Deshmukh प्रकरणातील एक नंबरचा आरोपी या ठिकाणी आहे. आणि अद्यापपर्यंत उज्ज्वल निकम यांच्यासारखा निष्णात वकील असताना सुद्धा चार्ज फ्रेम या प्रकरणात झालेला नाही. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी धनंजय मुंडे यांची एंट्री या ठिकाणी होत आहे. तर हा सर्वस्वी सरकारचा निर्णय आहे, त्याविषयी सरकार जो जो निर्णय घ्यायचा आहे ते घेण्यास ते बाध्य आहे, तो विषय नाही. परंतु ज्या कारणावरून या ठिकाणी आ, हे त्यांचा राजीनामा मागितला जात होता. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला Santosh Deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्या ठिकाणी दोन तीन तासामध्ये त्यांचा मृतदेह त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला आणून फेकून देण्यात आला आणि आरोपी पसार झाले. त्या दिवसापासून चर्चा सुरू झाली आणि ज्यावेळेस हे नावं यांच्या या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्याशी जोडले जाऊ लागले, त्यात walmik karad, कारण हा धनंजय मुंडे यांची निवडणुकीची यंत्रणा सांभाळायचा इतकंच नाही तर त्या ठिकाणी त्यांचे एकत्रित व्यवहार आहेत. टर्टल लॉजिस्टिक असेल किंवा या ठिकाणी जगमित्र नागा शुगर मिल्सचे मिल्स असेल तर त्यांचे एकत्रित शेअर्स असे शेअर्स आहेत, एकत्रित व्यवसाय आहेत. इतकंच नाही तर अंबेजोगाई तालुक्यातील पूसमध्ये त्यांचे एकत्र सातबारे या ठिकाणी आहेत. म्हणजे जमिनी एकत्र आहे, व्यवहार एकत्र आहेत, ते एकत्र काम करतात, म्हणून साहजिक आहे ही चर्चा होणं साहजिक आहे. तर भगवान गडावरील दसऱ्या मेळाव्यामध्ये लोकन्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनीही सांगितलं की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पान हलत नाही तो walmik karad. म्हणजे असं त्यांनी जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे पान हलत नाही म्हणजे कुठलंही काम होत नाही. तर धनंजय मुंडे यांनी सुद्धा नाग नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही walmik karad तुमच्या जवळचा आहे, तर ते म्हणतात हो माझ्या जवळचा आहे तर आहे. पुन्हा एकदा ते सभागृहात अनुपस्थित होते आणि मुख्यमंत्री या प्रकरणावर निवेदन करणार होते, तर त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री त्यावर निवेदन करणार आहेत आणि <clears throat> तो माझ्या जवळचा आहे. म्हणजे जवळचा आहे हे त्यांनीही मान्य केलेलं आहे आणि या प्रकरणात अद्याप चार्ज सुद्धा फ्रेम झालेला नाही. असं असताना या ठिकाणी त्यांची बॅकडोर एंट्री होते. ठीक आहे, ती चांगली बाब आहे. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी एक निकाल उच्च न्यायालयाचा परवा आला आणि हा निकाल असा आहे की कृषी साहित्य खरेदीमध्ये कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी घोटाळा केला होता, तर या घोटाळ्यामध्ये त्यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. तर या निकालाची चिरफाड ही सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ह्याची मांडणी व्यवस्थित झाली नाही, आम्ही सर्वोच्च न्यायालयात याविरुद्ध दाद मागणार आहोत. आणि त्यांनी अगदी ते स्प्रे पंप असेल, मेटाल्डिहाइड असेल किंवा इतर अनुषंगिक वस्तू असतील यावर सविस्तर चर्चा ही सोशल मीडिया ही प्रसारमाध्यमासमोर त्यांनी केलेली आहे. तर यावरूनच या ठिकाणी मराठा आरक्षणाचे नेते मनोज jarange patil यांनी सुद्धा सांगितले की तुम्ही खुन्यांना जर मंत्रिमंडळात घेत असाल, म्हणजे खुन्यांना म्हणजे त्यांचे सहकारी खुने आहेत या आशयानं तो त्यांनी तो शब्द वापरलेला आहे. आणि <clears throat> त्यांनी महादेव मुंडे यांचा यांना हे अद्याप का भेटले नाही असा प्रश्न त्या ठिकाणी विचारला. तर आणखी पुढच्या बाजूला माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी सांगितले की धनंजय मुंडे यांना फक्त मंत्रीच नाही तर उपमुख्यमंत्री होत सदिच्छा आहे. आणि त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला संधी नाही, तर ते सांग ते सांगतात मी पाच वेळा आमदार झालो, परंतु ते दुर्दैव आहे म्हणले माझं. तर अशा प्रकारची या ठिकाणी चर्चा होते. आणि अजितदादांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की ते आता या एका प्रकरणात त्यांना क्लीन चिट मिळालेलं आहे, अजून एक प्रकरण सुरू आहे, त्या जर क्लीन चिट मिळाली तर आम्ही त्यांना संधी देणार. हा राज्य सर्वस्वी राज्य सरकारचा निर्णय आहे, काय करायचं तो राज्य सरकारचा प्रश्न आहेच. मात्र जर चंद्रशेखर बावनकुळे सारखे व्यक्ती दुसऱ्या देशात जाऊन कॅसिनोमध्ये जुगार खेळत असतील त्यांना महसूल मंत्रीपद मिळत आहे आणि इकडं मात्र <clears throat> Manikrao Kokate हे विधिमंडळात या ठिकाणी ऑनलाईन रम्मी खेळतात म्हणून त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं जातं. माणिकराव कोकाटे यांचं समर्थन नाहीच, त्यांनी जे जे काही स्टेटमेंट केलं आहे त्यांना पण त्यांना कायम विरोध हे जनतेनं केलेला आहे. परंतु हा विरोधाभास का, कशासाठी, हा असाही प्रश्न जनतेमध्ये या निमित्तानं विचारला जातोय. काहीही झालं तरी म्हणजे काय होईल नाही होईल माहीत नाही. भाजपाचे प्रदे प्रदेशाध्यक्षांनी तर स्पष्ट केलं की आता कुठलाही बदल होणार नाही, परंतु ज्यांचे मंत्रिपद जाणार आहेत अशा चार पाच लोकांनी आपले देव पाण्यात ठेवलेले आहेत, तर ज्यांना मिळतील अशी अपेक्षा आहे त्यांनीही आपले देव पाण्यात ठेवलेले आहेत.